नमस्कार मित्र, मी आज तुम्हाला आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत शाळा गावनेळे कुटवळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या शाळेमध्ये. या शाळेमध्ये शेतीचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तर तो आपण पाहूया. कोणीही व्हिडिओ स्किप करू नये.
देवा महाराजा, देवा महाराजा, देवा महाराजा, देवा महाराजा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मी लावणीचं व्हिडिओ करूक विसरले, त्यासाठी सॉरी. धन्यवाद.